आणि ती अशी वाघाला अशी करते. जर चुकून वाघ असा मागे फिरला असता आणि बोला, हाय सबुरी, कशी आहेस, बरी आहेस ना? मी आज ना ब्रेकफास्ट नाही केलाय, तुझ्या नवऱ्याने मला सांगितलं तुझी जीभ खूप चालते, बघू बघू कशी चालते दाखव. सबुरी बोलली असती.
ब्लॉगचं म्हणजे स्टार्ट करण्याचं कारण, हां, काय काय बोलत होता? बोल बोल, पुन्हा बोल.
तू कॅमेरा चालू केला?
बोल, हो.
मी असं बोलत होतो की मला खूप फेमस व्हायचं आणि मला बिग बॉस मराठीमध्ये जायचंय.
हां. हे असा बिना आंघोळीचा जाणार आहेस का तू?
तर तू मला काय बोललीस? हा मग, अरे बाय.
असं हे असं शकल घेऊन जाणार आहे?
अरे अशी शकल आहे ना, एकदा गेलो ना बिग बॉस मध्ये तर अशी लाईन लागतील प्रोड्युसर आणि डायरेक्टरची की माझ्या पिक्चर मध्ये काम कराल का हिरो म्हणून.
हां, काय ही? हां, तर काय? कसली? कसली? हां. ओह!
काय एक मिनिट, मी आता तुम्हाला असं दिसत, मी आता आंघोळ करून आलो ना तर एकदम हिरो, म्हणजे असा जलपरा जलपरा दिसेल मी.
प्लीज कोणी जर प्रोड्युसर आणि डायरेक्टर,
नाही पण मला खरं
तर मला सांगतो की मला ना फक्त एकदा घुसू दे, मग मला एवढे सिरियल्सवर सिरियल्स मिळतील ना, तर मला एवढं हसायला आलं.
बघा
ह्याला सिरियल्सवर सिरियल मिळणार.
आता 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 हा आता नको बघू, कारण की मी जस्ट काम संपून गेलोय ना, एखाद लाख नाही, एखाद लाख पण थांबायचं नाही आता आपल्याला.
एक मिळू दे, एकदा एखाद लाख मिळाले आपल्याला तरी बस आहे. ओ,
आपल्याला एखाद लाखावर नाही थांबायचं, आपल्याला खूप पैसा कमवायचा आहे, एवढं श्रीमंत बनायचंय की पैसे मोजताना असं कंटाळा पाहिजे, एवढे पैसे बाबा नको.
ए बस झालं आता. हा, अरे
माझं टॉवेल कुठे, मला आंघोळ करायची.
हा, तेच कर आता जाऊन सध्या.
जरा मी आंघोळ करतो आणि मग मी थोडंसं फील घेतो की आता मी बिग बॉसच्या घरामध्ये, यावर्षी बिग बॉस येणार आहे मराठी. मी लास्ट
त्याला ऍक्च्युली गेल्या वर्षी तुम्ही व्लॉगमध्ये बघितलं असेल, त्याला गेल्या वर्षी जायचं होतं बिग बॉसमध्ये, पण तो मला म्हणालेला की मी एका वर्षात असं बनणार ना की मी जाणारच आहे बिग बॉसमध्ये.
कोई बात नाही यार, पण तसं बनलो नाही ना. पण जर कोणी बिग बॉस मध्ये बघत असेल तर प्लीज मला वाईल्ड कार्ड असं द्या.
रेकमेंड करा.
बॉडी बॉडी तर बनवतोय मी तसं, म्हणजे मजबूत पण आहे मी, टॅलेंटेड, डोकं पण शार्प आहे.
डोकं नाहीये टॅलेंटेड ते,
ए इन्सल्ट नको करू यार प्लीज, डोकं आहे माझं.
म्हणजे तू नाही, ते खेळी नाही समजू शकणार तू तिकडे, ते तर ठीक आहे.
तू ऐक ना, माझ्याबद्दल खूप चुकीचं बोलते, मला जे प्रेम करणार आहे ना ते सगळे बोलते.
खूप चुकीचं नाही बोलत आहे मी.
मी हे बघ, मी शार्प माइंडेड आहे.
नाही नाही, शार्प माइंडेड तू नाही आहेस जरा पण.
अरे दिमाग लगा ना, मैं एकदम चतुर आहे, मी चतुर असं तो बोलतो ना, चतुर, तो मला चतुर आहे.
हा हा हा, आधी टॉवेल घे आणि आंघोळीला जा.
अरे म्हणजे टॉवेल कुठे
चला.
भेटतो मी बिग बॉस, नेक्स्ट बिग बॉसच्या सीझन मध्ये तुम्हाला.
The next day.
तर मी कृतिकाचं ना थायलंडचा जी सिरीज आहे ना ती एडिट करतो, तर त्याच्यामध्ये तो एक पार्ट आहे ज्याच्यामध्ये ना
टायगर टोपियाचा व्हिडिओ एडिट करता करता इकडे काय चालू आहे?
हा, तर ना ती ना अशी वाघ असा बसलाय पुढे आणि ती अशी वाघाला अशी करते. जर चुकून वाघ असा मागे फिरला असता आणि बोला, हाय सबुरी, कशी आहेस, बरी आहेस ना? मी आज ना ब्रेकफास्ट नाही केलाय, तुझ्या नवऱ्याने मला सांगितलं तुझी जीभ खूप चालते, बघू बघू कशी चालते दाखव. सबुरी बोलली असती.
तो जर पार्ट तुम्ही बघितला असेल, नसेल बघितला तर मी तुम्हाला इकडे ह्याचा पार्ट पण टाकतो. जर विचार करा, जर तो वाघ असा चुकून असं मागे फिरला असं हाय सबुरी बोलला असता तर हिने काय केलं असतं? Bye bye Thailand, I am going home. मला एवढं हसायला येईल.
झालं झालं.
एडिटिंग करता करता माझे केस पण बघा. आज इथे मस्त अशी डाळ खिचडी बनवली आहे माझ्या बायकोनी, एकदम हॉटेल स्टाईलमध्ये. आणि असे पापड आणि कुरड, ह्याला काय म्हणतात, साबुदाण्याचे पापड, काय खेण्या फेण्या, काय काय फेण्या.
फेण्या फेण्या फेण्या.
आणि आम्ही आता जेवल्यानंतर आम्ही जे थायलंडवर ना तोतापुरी, आम्ही नाही कृतिकानी जे तोतापुरी आंबे आणलेत ते आम्ही खाणार आहेत. आणि
थायलंड स्पेशल आंबे बोलू शकतोस तू बनवून.
तेच तोतापुरी ते तुम्हाला आम्ही दाखवणार आहेत कसे आहेत. आणि तुम्हाला जो थायलंडचा पहिलावाला जो व्लॉग आहे, जो ट्रॅव्हल केला तो कसा वाटला तो नक्कीच सांगा मला.
हो.
A few moments later.
जेवण झाले आणि मी मगाशी तुम्हाला सांगितलं की मला आंबा खायचा आहे, तर मी तिला बोललो तो फ्रीजमध्ये ठेवला आहे तोतापुरी, तो काढ आणि कट कर, म्हणजे मला टेस्ट करायची आहे, कारण की तो आणून 2 दिवस झाला. आणि
आणि हा तोतापुरी तोतापुरी बोलून माझ्या थायलंड ट्रिपचा अपमान करतोय. तर हा थायलंडचा स्पेशल आंबा आहे, जो आता मी कट करणार आहे.
ऐक ना, कोण अपमान अपमान कोण नाही करत तुझं. हा कट कर, दाखव बघू काय वेगळा वेगळा आहे त्याच्यामध्ये.
स्टिकर्स काढले आहेत. नाही आहे, खरंच गोड आहे.
मी साला सकट खाऊ शकतो का?
नाही खायचं आहे, पण मला पण खायचं आहे ना, त्याच्यामुळे हावरटपणा कमी करायचा.
पण
ते लोक कसे खातात थायलंडचे लोक, मी सांगते तुम्हाला.
अलग ही आहे बघ.
हे असे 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 पील करतात आणि मग कापतात,
ते बावट असतात सगळे, ते असं पील will नाही करत आंब्याला.
असंच करतात, पील करतात.
त्यांना मी दाखवतो कोकणातली लोक कसे खातात आंबा.
ते तसंच कापतात, तसेच कापतात, तसेच तसेच कापतात.
त्यांना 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 आमच्या दे मी खाऊन दाखवतो कसं खातात.
आणि हा थोडासा माझा ट्रान्सपोर्टमध्ये जरा ज्या ठिकाणी दबला होता ना तिकडे दबलाय.
बघू ना, दे ना, कधी किती कट करते दे ना.
घे घे.
हा घे. आणि ह्याचा पहिला बाईट तोतापुरीसारखाच लागतोय. आणि
पण गोड आहे ना भरपूर.
आपल्या आंब्यासारखा लागतोय.
हो ठीक आहे ना, लागू दे ना, आंबा आंबा आहे,
केसरी आंबा खाल्ला, केसरी केसर तो.
केसर आंबा. हा,
आंब्याचे नाव बघ ना, फक्त हापूसच माहिती बरोबर. थोडा त्याच्यासारखा लागतो पण छान आहे.
पण अतिशय एकदम गोड रसाळ चव आहे.
आहे, टेस्टी आहे, टेस्टी आहे, नो डाऊट.
घ्या पकडा.
म्हणजे वाईट नाही बोलणार मी, टेस्टी आहे, पण आपल्यासारखंच लागतो, काय वेगळा नाही लागत आहे. म्हणजे असतं ना काही काही जागेवरती त्या जागेचं पाणी पाणी जेव्हा त्या झाडाला लागतं तेव्हा वेगळी टेस्ट होते, पण असं काही वेगळं नाही वाटलं. छान आहे, तुम्ही पण ट्राय करा. जर इकडे लोकल मार्केटमध्ये मिळत असेल ना, बाहेर अब्रॉडचे पण येतात ना फ्रूट्स, तुम्हाला कधी मिळाला तर ट्राय करा आणि आम्हाला नक्कीच सांगा.
खरंच खूप छान आहे, म्हणजे गोड तेवढाच आहे. पण तुम्हाला सांगू, हा जो खाल्लाय मी त्यापेक्षा पण,
तो पहिले खाऊ नको, बोल आणि मग बोल. पहिले हावरा.
हा जो खाल्लाय मी त्यापेक्षा पण जो आम्ही तिथे खाल्लेला ना त्याचा जो कलर होता, हा कसा आता येलोइश दिसतो, त्याचा केशरी रंगाचा कलर होता, जसा आपल्या हापूसचा कलर असतो तसा कलर होता.
हा.
आणि थोडीशी चव वेगळी होती, जे तिकडे फ्रुट्स विकायला लोकल मार्केटमध्ये असे कट करून ठेवतात त्याचे. आणि हा पण आहे छान,
बघ, तरी खाल्ला, तरी खाल्ला हावरी. बोललं पहिले कम्प्लीट कर नसेल.
कारण मला आंब्यापासून फुरसत नाही मिळत खायला.
हा हा, फुरसत दे, खाल.
छान आहे, छान आहे, मस्त आहे, एकदम छान आहे.
छान, खरंच आहे. ही साल खाऊ खाऊ शकते का?
नाही, तुला तोतापुरी आहे ना, नको खाऊ, तुम्हीच खाते.
का नाही नाही, अरे त्याचा अपमान होतो, तो का कट कर. <laughs> तो बिचारा अर्धा कट झालाय, तो अर्धा पण मी खातो.
असा पडलाय आणि बोलतो हे मला कट करा रे.
तर आम्ही थोड्या वेळात तुम्हाला परत भेटतो. मी तो आंबा संपवतो आणि मी आता एक आता यूट्यूबवर व्हिडिओ बघवतो दिव्याघरचं. तर तिथे एक मंदिर आहे गणपती, तिथे सोन्याची मूर्ती सापडली होती गणपती.
सोन्याचं मूर्ती तुला माहिती नाही, दिव्याघर त्याच्यासाठीच फेमस आहे, सोन्याच्या गणपतीसाठी.
मला नव्हतं माहिती. मी आता जस्ट तो यूट्यूबवरती व्हिडिओ बघितला, तो स्टोरी सांगत होता की ते एक बॉक्समध्ये गणपतीची सोन्याची मूर्ती मिळाली होती, ती नंतर चोरीला गेली होती आणि चोरांनी तिला मेल्ट करून टाकलेलं. तर ते मला तो ऐकून थोडंसं वाईट वाटलं, पण मी नक्कीच जाईन. मी तुम्हाला दाखवतो, मी व्हिडिओ बघतोय यूट्यूबवरती. हे बघ. भारी दिसतं ना यार, काय अब्रॉड फेल आहे हे सगळं. इंडियामध्ये एवढ्या भारी भारी प्लेसेस आहे बघ. हे दिव्याघर आहे. आपलं कोकण किती बेस्ट आहे ना भाई, सोनं आहे. म्हणजे देवानी एकदम फुर्सत में बनाया कोकण को. नजर ना लगे यार. हा, नजर नहीं लगना चाहिए भाई, नजर नहीं लगना चाहिए. हा. तू पण कोकणातली आहेस.
असू देत ना,
<laughs> काय करतेस मग मगासपासून?
आपल्या सगळ्या जगांचा अभिमान असला पाहिजे, ते आपण देवानेच बनवलंय.
हो,
विथ ग्रेट काय बोलतात ते, ड्यू रिस्पेक्ट
सही सही गोष्ट आहे. एक काही काही गोष्टी सगळ्या म्हणजे आपला महाराष्ट्र, अख्खा महाराष्ट्र, अख्खा इंडिया भारी आहे, सगळ्यात बेस्ट.
आहे.
पण काय काय
आम्ही जायला एक वेगळ्या वेगळ्या गोष्टी आणि आपल्याला वेगळ्या वेगळ्या जागा एक्सप्लोअर करायला मिळतात म्हणून. पण तिथेही जाऊन आम्ही जेव्हा जे काही बघत होतो की ह्या गोष्टी अशाला मिळतात, असं मिळतात, हे मिळतात, तेव्हा प्रत्येक वेळेस प्रत्येकाच्या तोंडातून एकदा तरी हे यायचं, ए आपल्या इंडिया तर मस्त बेस्ट आहे. पण याचा अर्थ असा नाही आहे की आपण इंडिया तर बाकी ठिकाणी पण फिरलं पाहिजे, एक्सप्लोअर केलं पाहिजे. आणि ते केलं लोकांनी. पण सगळेजण बोलताना हेच बोलतात की India is the best.
East or West, India is the best. आणि त्याच्यामध्ये आपला कोकण इज सगळ्यात बेस्ट. ठीक आहे, ती मला भडकून बघितली तरी सगळ्यात बेस्टच आहे.
भाग इधर से.
<laughs> चला भेटतो थोड्या वेळात. तर आज संध्याकाळचे वाजले आहेत 7:30 आणि मी तयार झालोय, पण <laughs> जास्त कुठे लांब नाही येणार आहे. आम्ही चाललोय अंबरनाथ ईस्टला पूजाच्या घरी. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, कृतिकाची बहीण. तर तिने थायलंडवरनं बरंच काही सामान आणलंय, ते त्यांना द्यायचं आहे. आणि बरंच काही सामान आणलं होतं, ते सगळं काही दाखवलं नव्हतं ॲक्च्युली आम्ही. बरंच काही म्हणजे थोडं जेवढं दाखवलं ते 30 मिनिटाचा व्हिडिओ ते थोडंसं दाखवण्यामध्ये झालं. भरपूर काय होतं, भरपूर दाखवलं तर 1 तासाचा व्हिडिओ झाला असता. मग बरेच काही आणलंय, मम्मीसाठी आणलंय, कल्याणला द्यायला बरंच काही गोष्टी आणल्या, पण ते दाखवल्या नाहीत, ते कधीतरी तुम्हाला नंतर दाखवेल. तर आता मी पटापट निघतो इकडनं. आणि हा व्लॉग मला माहिती आहे तुम्ही सेकंड पार्टचा म्हणजे कृतिकाचा सेकंड जो थायलंडचा पार्ट आहे त्याचा वेट करत असाल, पण काय झालं माहिती आहे, तिने शूट केला आहे आयफोननी आणि आयफोन मला ट्रान्सफर होणार अँड्रॉइडमध्ये थोडासा प्रॉब्लेम येतो मला, तो काहीतरी जुगाड मला करावा लागेल, तो मी करीन. आणि मी लवकरच ह्या ब्लॉगनंतर परत तुम्हाला थायलंडची जी सिरीज आहे कृतिकाची ती बघायला मिळेल. ठीक आहे, तर हा छोटासा व्लॉग होता, जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. Take care, bye bye.